नमस्कार, मी अमृता. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. चला पाहूयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी. तबला उस्ताद म्हटलं की सगळ्यांच्या तोंडात आपसुकच नाव येतं, ते म्हणजे झाकीर हुसेन. तबल्यातून ताल तर सगळेच काढतात, मात्र तबल्यातून सूरही काढणारे तबला जादूगर म्हणून जगात ख्याती असणारं एकमेव व्यक्तिमत्व म्हणजे झाकीर हुसेन. झाकीर हुसेन यांनी 15 डिसेंबर रोजी अमेरिकेच्या रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. झाकीर हुसेन यांचा जन्म 9 मार्च 1951 रोजी मुंबईतल्या पंजाबी कुटुंबात झाला होता. हुसेन यांची आई बाबी बेगम आणि वडील सुप्रसिद्ध तबलावादक उस्ताद अल्लाह रखा. त्यांच्या कुटुंबाचं आडनाव कुरेशी असलं तरीही झाकीर यांना हुसेन हे आडनाव देण्यात आलं. हुसेन यांनी माहीम इथल्या सेंट मायकल्स हायस्कूलमध्ये शालेय शिक्षण घेतलं होतं. त्यानंतर त्यांनी सेंट झेवियर कॉलेज, मुंबई इथं देखील शिक्षण घेतलं होतं. त्यांच्या वडिलांनी हुसेन यांच्या वयाच्या तिसऱ्या वर्षापासून पखवाज वाजवायला सुरुवात केली होती. 2023 साली केंद्र सरकारनं त्यांना पद्मविभूषण पुरस्कारानं सन्मानित केलं होतं. झाकीर हुसेन त्यांच्या निधनाच्या माहितीनंतर मनोरंजन, कला आणि राजकीय क्षेत्रात हळहळ व्यक्त होते. सध्या लग्न सराई सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. सोने चांदी खरेदी केली जाते. आज 16 डिसेंबर रोजीच्या सोने चांदीच्या दरात घसरण झाल्याचं पाहायला मिळतंय. तर आजचे सोन्या चांदीचे दर असे आहेत. आज 99.9 शुद्धतेच्या सोन्याची किंमत 1400 रुपयांनी घसरून 79,500 रुपये प्रति 10 ग्रॅमवर पोहोचली होती. 99.5% शुद्धता असलेल्या सोन्याचा दर देखील 1400 रुपयांनी कमी होऊन 79,100 रुपयांवर स्थिरावलेला आहे. मागील सत्रात याचा दर 80,500 रुपये प्रति तोळा होता. चांदीमध्ये या दरम्यान 68 रुपयांची घट झाली आहे. त्यामुळं चांदी 90,933 रुपयांवर स्थिरावली आहे. तर मागील चांदी दर 91,001 रुपयांवर व्यवहार बंद झाला होता. आंतरराष्ट्रीय बाजारात देखील सोने शुक्रवारी 35 डॉलरने घसरले, तर चांदी 31 डॉलरच्या जवळपास स्थिरावलेली आहे. परभणी इथं संविधान प्रतिकृती विटंबनाच्या निषेधार्थ आनंदराज आंबेडकर यांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. यामुळं रांगोळी येथील बौद्ध समाजाच्या वतीनं गाव बंदचं आवाहन करण्यात आलं. रांगोळी गावातील व्यापाऱ्यांनी आपले सर्व व्यवहार बंद ठेवले होते. परभणी इथं संविधान विटंबनेच्या निषेधार्थ बौद्ध समाजानं पुकारलेल्या बंदला हिंसक वळण लागल्यानं पोलिसांनी धरपकड सुरू केली होती. यावेळी सोमनाथ सूर्यवंशी याला पकडण्यात आलं होतं. या तरुणाचा पोलीस कोठडीतच मृत्यू झाल्यामुळं रांगोळीतील बौद्ध समाजाच्या वतीनं रांगोळी गावातून निषेध फेरी काढली. यावेळी शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील, तलाठी अविनाश कुंभार यांना बौद्ध समाजाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. लाईव्ह मराठीसाठी रांगोळीहून संतोष कमते.
परभणी संविधान विटंबना प्रकरणी आंदोलन करणाऱ्या आंबेडकरी अनुयायांच्या वरील गुन्हे राज्य सरकारने तात्काळ मागे घ्यावेत या प्रमुख मागणीसाठी पॅन्थर आर्मी स्वराज्य क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष आठवले यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने आंदोलन इचलकरंजी येथे करण्यात आले. स्वतंत्र भारतातील व्यक्तींचे सार्वभौम हक्क असणारे भारतीय संविधान हे सर्वोच्च ग्रंथ आहे. भारतीय संविधानाची विटंबना करणे म्हणजे लोकशाही नाकारणारे कृत्य आहे. देशामध्ये आणि राज्यामध्ये विशिष्ट धर्माचे राष्ट्र होण्याची मनसुबे रचले जात आहेत. संविधानाची विटंबना करणे हा त्यातीलच एक भाग आहे. संविधानाची विटंबना करणाऱ्या या माथेफिरूला देशद्रोहाच्या अंतर्गत गुन्हा दाखल करावा. परभणी येथे संविधान विटंबना प्रकरणी आंदोलन करणाऱ्या आंबेडकरी अनुयायांच्यावरील दाखल झालेले गुन्हे राज्य सरकारने तात्काळ मागे घ्यावेत. अटकेतील सर्व आंबेडकरी अनुयायांची तात्काळ सुटका करावी. अमानुष अत्याचार करणाऱ्या पोलिसांवर कारवाई झालीच पाहिजे. शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या कुटुंबाचे तात्काळ पुनर्वसन करावे आदी मागण्याचे निवेदन इचलकरंजी प्रांताधिकाऱ्यांना देण्यात आले. काल मंत्रिपदाचा शपथविधी नागपूरमध्ये पार पडला. हिवाळी अधिवेशनाचा आज पहिलाच दिवस आहे. यावेळी बोलताना चित्रा वाघ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांचे आभार मानले. तसेच संजय राठोड यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यांच्याविषयीचा प्रश्नावरही चित्रा वाघ यांनी आक्रमक पवित्रा घेतला.
5 वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं. पक्षाने मला संधी दिली. माझ्यासारख्या हजारो महिलांना नेहमी संधी देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होत असतं आणि त्या माध्यमातून मला मिळालेली जी संधी आहे त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेन, अभ्यास करेन आणि त्या ठिकाणी विशेषतः ज्या महिला वर्गासाठी मी काम करते त्यांचे मुद्दे प्रकर्षाने मांडायचं काम करीन, त्यांच्या जीवनमानामध्ये सुधार आणण्यासाठीचा प्रयत्न करीन, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणायचा प्रयत्न करीन. मला विश्वास आहे.
मात्र आता ते
बघा, माझी लढाई सुरू आहे. मी मागेही म्हटलं होतं, मी आजही म्हणते, सगळ्यात मुळात प्रश्न तुम्ही विचारायला पाहिजे तो उद्धव ठाकरेंना, की उद्धव ठाकरेंनी यांना क्लीन चिट दिली. याचा स्पष्ट उल्लेख तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी केला की यांनी क्लीन चिट दिली म्हणून आम्ही मंत्री केलं आणि तेच आता पुढे चाललं. त्यामुळे हा प्रश्न तुम्ही कायम मला विचारता, माझी तर लढाई चालू आहे. त्यामुळे ज्यांनी क्लीन चिट दिली उनको भी तो कभी पूछो, भाई ऐसे कौन से मुद्दे थे जिसके तहत आपने इनको क्लीन चिट दी, तर कधी त्यांनाही विचारा असं मी तुम्हाला सांगेन.
रोहित पाटील यांचं हे पहिलंच अधिवेशन आहे. यावेळी त्यांनी निवडून दिल्याबद्दल लोकांचे आभार मानले. माझ्या मतदारसंघातील प्रश्नांना न्याय देण्याचं काम माझं असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच ईव्हीएम विरोधातील आंदोलनाविषयी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांच्या कालच्या निर्णयावरही ते यावेळी बोलले.
हिवाळी अधिवेशनाचा आज पहिला दिवस आहे, तुमचं देखील हिवाळी अधिवेशन पहिलं आहे, काय नेमकं सांगाल?
हिवाळी अधिवेशन
तसं माझं हे पहिलंच अधिवेशन आहे आणि मी माझ्या मतदारसंघातल्या लोकांचा मनापासून ऋणी आहे की त्यांनी मला आशीर्वाद दिला म्हणून मी आज या ठिकाणी येऊ शकलो. हिवाळी अधिवेशनाच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघातील लोकांच्या प्रश्नांना न्याय देण्याची भूमिका माझी असणार आहे आणि पक्ष म्हणून आम्ही जी रूपरेखा आखलेली आहे त्या रूपरेखेप्रमाणे आम्ही सगळे पुढे जाणार आहे.
एकंदरीत विरोधी पक्षाचं आज पहिल्या दिवशी आंदोलन आहे, तुमचंही पहिलंच आंदोलन या ठिकाणी असेल, काय भावना आहे, कशा प्रकारचं आंदोलन असेल?
आज आम्ही जे आंदोलन करतोय ते ईव्हीएमच्या विरोधातलं करतोय. उद्या आम्ही वेगळे विषय घेऊन बसतोय. मी माझ्या मतदारसंघातले विषय घेऊन सुद्धा विधिमंडळाच्या पायऱ्यांवरती बसणार आहे. त्यामुळे लोकांच्या प्रश्नांना न्याय देण्याची भूमिका आमची असणार आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी काल सांगितलेलं आहे की विरोधकांना जर खरंच लोकशाही मार्गाने चालायचं असेल तर विधान भवनाच्या आत चर्चा करावी, बाहेर माध्यमांवरती त्यांनी चर्चा करण्यात काही अर्थ नाहीये.
आता त्यांनी तसं सांगितलं असेल आणि विरोधी पक्षांशी संवाद साधण्याची भूमिका त्यांची असेल तर आम्ही मनापासून त्यांचं स्वागत करतो भूमिकेचं.
मी मंत्री म्हणून पहिल्यांदाच विधिमंडळात पाऊल टाकले असून माझ्या खांद्यावरील जबाबदारी मी नक्की पूर्ण करेन असा विश्वास मंत्री निलेश राणे यांनी व्यक्त केला. ते आज नागपुरातील हिवाळी अधिवेशनात बोलत होते. यावेळी त्यांनी ईव्हीएम आंदोलनावर निशाणा साधला.
महाराष्ट्र, कोकण, हिंदू समाज या सगळ्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी, ताकद देण्यासाठी, संरक्षण करण्यासाठी मी जास्तीत जास्त माझ्या पदाच्या माध्यमातून प्रयत्न करीन. माझ्या खांद्यावर टाकलेली जबाबदारी ही 100% कशी प्रामाणिक पद्धतीने पार पाडता येईल या दृष्टिकोनातून माझी पावलं टाकेन. शेवटी हेच आंदोलन अगर लोकसभेच्या नंतर केलं असतं तर लोकांना त्याच्यावर विश्वास पण बसला असता. वायनाडच्या कुठल्या तरी पायऱ्या शोधल्या आणि तिथे बसले आणि तिथे ईव्हीएम बद्दल बोंबलले तर लोकांनी विश्वास ठेवला असता. आता लोकांनाही माहिती आहे की हे हिंदू द्वेषाचं राजकारण आहे. जेव्हा वोट जिहाद झाला तेव्हा हे लोकांना काहीच वाटलं नाही, काहीच दिसलं नाही, तेव्हा हिरवा गुलाल उडवायचे. आता जेव्हा हिंदू समाजाने एकत्र येऊन हिंदुत्ववादी विचाराचं सरकार निवडलं, हिंदू म्हणून मतदार म्हणून आपली ताकद दाखवली, तेव्हा हे लोकांना मिरच्या लागतायत, हिरव्या मिरच्या लागतायत आणि म्हणून जे काय करतायत ते हिंदू समाज खुल्या डोळ्यांनी निश्चित पद्धतीने पाहतोय. म्हणून ह्या ईव्हीएमच्या ह्या आंदोलनाला काही अर्थ नाही, काही महत्व नाही.
तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा live Marathi.